नमस्कार, मी दिगंबर शिंदे ढिगा पाटील, संपादक एकवृत्त न्यूज चॅनल नांदेड. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. आज घडीला नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठीची उमेदवारी दाखल करण्याची वेळ सुरू झालेली आहे. त्यासोबतच काल नांदेड वाघाळा शहर महापालिकांनी राज्यातल्या इतरही महापालिकांचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. आपल्यासोबत नांदेड वाघाळा शहर महापालिकेचे माजी महापौर, त्यासोबतच तब्बल सहा वेळा ज्यांनी महापालिकेमधलं आपलं प्रतिनिधित्व केलं आहे, त्या अनुषंगानं आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अब्दुल सत्तारजी, आपलं या ठिकाणी नमस्कार. सर, आपण सहा वेळा महापालिकेमध्ये प्रतिनिधित्व, लोकप्रतिनिधी म्हणून, नगरसेवक म्हणून काम केलं आहे. एकंदरीत सुरुवातीला पहिल्यांदा कधी निवडून आलात आणि त्यावेळेसचा अनुभव आपण कसा शेअर कराल?
पहले बारी में जो है कि अपना सिर्फ सदस्य बोल के चुन के आया मैं, कॉपटेड मेंबर बोल के. जब नगर पालिका थी, नगर पालिका में जैसा कि पचहत्तर मेंबर थे और कॉपटेड मेंबर सात थे.
व्यवस्थित धरा. बूम व्यवस्थित धरा.
पहली बार उसमें चुन के आए थे अपन.
खाली.
फिर वहाँ से जो हमारा प्रयास शुरू हुआ तो आज तक छः बार समझो कंटिन्यू में है समझो.
सर, पहिल्यांदा आपण जेव्हा नगरसेवक झालात त्यावेळेसचे काही माजी नगरसेवक असतील त्यांच्याबद्दलचा काही संवाद, आपली आठवण?
पहिले पहिले दिवशी जे मी निवडून आलो त्याच्या पिरियडमध्ये नगर अध्यक्ष ते ओमप्रकाश पोकर्णा होते नगर अध्यक्ष ते काँग्रेसचे. मी कॉपटेड मेंबर निवडून आलो. त्याप्रमाणे आमचे नगरसेवक जुने आहे ना, ते आपले बंधू सिंग होते, त्यांच्यामध्ये वीरेंद्र सिंग होते, बहुतसे नगरसेवक हे आमच्या संघाचे राहिलेले आहे. त्याच्यात तीन सहा वर्ष झाले, आपले तीस वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये निवडून आले.
सर, तेव्हाचा काळ आपण जेव्हा पहिल्यांदा होतात आणि आज दोन हजार पंचवीसचा हा काळ आहे, एकंदरीत या नांदेडच्या विकासाच्या दृष्टिकोनानं आपण या नांदेडकडे कसं पाहता?
नाही, नांदेडचा ते विकास जो झाला होता त्याच्या पर पहिले अगोदर इथं विकास झाला नव्हता, निधी नाही होती. पण ते दोन हजार आठमध्ये गुरुदागदीचा कार्यक्रम होते, मनमोहन सरकार होती, ते मुख्यमंत्री महाराष्ट्राचे विलासराव देशमुख होते. त्याने पुष्कळ फंड दिलेला होता, मोठा फंड आला होता, त्याच्यामध्ये हे विकास नांदेडचा झाला होता.
अच्छा. अब्दुलजी सत्तार साहेब, आपण स्वामिल व्यवसायाशी सुरुवातीपासून या व्यवसायामध्ये होता, त्यानंतर आज घडीला राजकारणाच्या त्यातल्या त्यात एक नांदेडमधलं मुस्लिम समाजातलं एक मोठं नेतृत्व, मोठं नाव म्हणून आपल्याकडं पाहिलं जातं. त्या अनुषंगानं आपण कौटुंबिक पार्श्वभूमी आणि कुटुंबाबद्दलचं.
नाही, मी अगोदर पहिले आरा मशीन होती, आरा मशीन चालवते.
काही लोकांनी मला उभा केले होते. त्या दिवशी त्या काँग्रेसची उमेदवारी भेटली नाही होती तेव्हा मी चाळीस मतांना पडलो होता तेव्हा अपक्ष उमेदवार. मागून फिर आमचे काही दोस्त म्हणून तूच सदस्य म्हणून देऊन आलो. त्यापर्यंत आपण लई कामं केले और चांगला स्वभाव भेटलेला आहे और चांगला कार्यकाल मला भेटलेला आहे. कामं करण्याची संधी भेटली होती. त्याच्यात मी सभापती होतो. फिर पहिल्या दिवशी विरोधी पक्ष नेता होतो मी. त्या पहिले महा महानगरपालिकेचे पहिले महापौर, प्रथम महापौर बोले तो सुधाकर पांढरे होते. त्या काळात मी बोले तो विरोधी पक्ष नेता होतो. त्याच्यामध्ये चाललं तर मागून फिर सभापती झालो. सभापती झालो आणि फिर मागून महापौर झालो. सभागृह नेता होते. मागून आता परत आलं देखो और काही आमचे जे एरिया आहे कुतुबनगर सगळ्यामध्ये विकास केलेले आपण, चांगलं काम केलेलं आहे. लोकांना मला पुष्कळ म मता मतं देऊन निवडून आलो मी. तर पहिले जे महापालिका झाली होती पैंसष्ट वार्ड होते, त्याच्यामध्ये मी फर्स्ट लीड लिहून निवडून आला होता. ते तकरीबन वन अठराशे तकरीबन बावीसशे मतदान झाला होता. त्यापैकी मला उन्नीसशे मतदान भेटलं होता. ते वार्ड होतं सत सत्तावीसचं, त्यामध्ये वोटिंग झाली होती बावीसशे, त्यामध्ये मला एकोणीस मतं भेटले होते.
एकोणीस.
एक उन्नीसशे.
अ, सर, आपण अ, एकंदरीत सहा टर्म आपण सातत्यानं काम करतात. अनेक वेळा अधिकाऱ्यासोबत विकासाच्या दृष्टिकोनानं खटके उडतात. त्याबद्दलचा एखादा अधिकारी असेल की अ, खटके उडाले आणि त्यानंतर काम झालं असं?
नाही, तिथं आमचे जो महानगरपालिकामध्ये होते पहिले आयुक्त म्हणून ते आपले रिटायरमेंट रिमेन होते, ते त्याने चांगलं काम केलं होतं. मागून फिर कुरुंदकर आले होते, कुरुंदकर आयुक्त म्हणून. पहिले डिप्टी कमिशनर म्हणून ते कुरुंदकर होते, मागून ते आयुक्त म्हणून आलेले होते. मागून फिर सुशील खोडेकर आले, श्रीकांत म्हणून आले होते. श्रीकांत माझ्यापाशी जो मी महापौर होता, श्रीकांत ते आयुक्त होते. त्याप्रमाणे आम्ही काम केले, चांगले अधिकारी भेटले होते. आता जे आहे की महानगरपालिकामध्ये जसं की आता आपले नांदेड महानगरपालिका जो स्थानिक जो आमचे एक मित्र होते अधिकारी, ते रत्नाकर वाघमारे, रत्नाकर वाघमारे होते. आपल्या एक दलित समाजाचे बी एक होते, ब्रिंगोले इंगोले, सगळे चांगले माणूस होते, त्याचे काम करणारे होते. और महानगरपालिकामध्ये जो होते की स्वतः आता त्याला गिरण भेटते नाही, पगार स्वतः महापालिकेला चालवावं लागते. खाली एक्स्ट्रा फंड भेटते समजा, त्या विशेष पॅकेजमधून भेटते, पण पगार सगळे आपल्याला करावं लागते महानगरपालिकामध्ये. पण नांदेड महानगरपालिकामध्ये चांगला उत्पन्न आहे. खाली आदमी चलवा लागेल पगार, चांगला माणूस पाहिजे तर शहराचा विकास करता येते.
अं, यापूर्वी आपण सुरुवातीचा जो काळ होता अ, त्यावेळेसचे सहकारी नगरसेवक आणि आज दोन हजार पंचवीस साधारणतः या काळामध्ये आजचे लोकप्रतिनिधी यामध्ये काही फद बदल वाटतोय, फरक वाटतोय का अ, एक राजकारणाची दिशा बदलली असं वाटतंय आपल्याला?
नाही, प- अगोदर जो पहिले दोन नगरसेवक होते ते पॉलिटिकल होते, सगळे पॉलिटिकल होते, चांगले माणूस होते, त्याचे चांगली रीती राजकीय लोक भेटते तेव्हा, जब राजकीय लोक निवडून येते ते. आता जो निवडून आलेले की आता काही पब्लिक नाही, काय कोण निवडून येत सकता, काय होतात, सब धनशक्ती चालली आता. वेगळ्या परिस्थिती झालेली आहे राजकारणाची. आता तुम्हालाही माहीत आहे सगळा क्या चाललं आहे. चांगला माणूस होते, चांगले काम करते, पण लोकांना त्याला काय संधी देत नाही, कोणाला बी संधी देते. अशा परिस्थिती महानगरपालिकेमध्ये झालेली आहे.
अ, अब्दुलजी सत्तार जे की आपल्यासोबत संवाद साधत असताना अ, काही अ, दिवसांपूर्वी हज यात्रासुद्धा आपण अ, करून आलेला आहात, त्यामुळं एक संतुष्ट व्यक्ती अ, म्हणून अ- अब्दुल सत्तार भाई यांच्याकडे पाहिलं जातं, एक अनुभवी अ, नगरसेवक म्हणून. काही अनुभवी इतरही सहकारी जसं गाडीवाले यांचा नामोल्लेख केला, सुधाकर भाऊ पांढरे यांचाही नामोल्लेख केला. अ, अब्दुल सत्तारजी, अ, नांदेडचे अ, कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण जे की पहिले नगराध्यक्ष अ, नांदेडचे होते, अ, त्यांचा सहवास काही लाभला आणि त्यांच्या संदर्भात आपला काही अ,
नाही, शंकररावजी चव्हाण जो भारताचे गृहमंत्री होते, तर तेव्हा आमच्या त्याच्या संग होते मी, त्याच्यासंग आम्ही काम केलेले. त्याचे चांगलं बोललं तर शंकरराव चव्हाण जो है व्यक्ती, जो ऐसे व्यक्ती है की जो ॲडमिनिस्टर चलाने पक्के माणूस होते ते. ते स्वतः जसं की सार्वजनिक काम करणारे चांगले माणूस शंकरराव चव्हाण. कोणाच्या बी काम आला ते काम करणारे माणूस म्हणजे शंकरराव चव्हाण. ते तेव्हा जे जे रेल्वे मंत्री जाफर शरीफ होते, ते कार्यक्रम घेतले होते, आम्ही इफ्तार पार्टी घेतले होते. ते जुना आपला किल्ला म्हणून आहे, किल्ल्यामध्ये इफ्तार पार्टी होती, आम्ही ते केले होते. मग तर चांगले आम्ही शंकरराव चव्हाण संग काम केले. आमचे जुने नेते अशोक चव्हाण संग बी काम केलेले आम्ही सगळे. आमचे ओमप्रकाश पोकर्णा आहे, भास्कर राव आहे, सगळे आजपर्यंत काम केलेले. आत्ता बी तुम्ही बघितले, मी विधानसभा लढलो, मला चांगले मत भेटलेले, सगळे समाजाने मला मत दिले की संघ चांग माझा स्वभाव चांगला आहे. मी जातीवातीला कधी रंग देणारा माणूस नाही, सगळ्याला घेऊन चालणारा माणूस आहे.
येत्या महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं अ, बगर राजकीय परंतु उद्याचा अ, होणारा नगरसेवक त्याच्याकडे काय दृष्टिकोन असावं, काय व्हिजन असावं, वार्डाच्या अनुषंगानं प्रभागाचा विकास कसा साधता येईल, त्या अनुषंगानं आपण काय सांगाल, कसा सल्ला येणाऱ्या या ब- भागात दे, दे- देणार आहात आपण?
नहीं, महानगर पालिका आता पहले भी चार का प्रभाग होता, इससे पहले सिंगल प्रभाग होते, आता वार्ड होते, आता अभी चारचा झालेला आहे. एक चांगला आहे, नांदेडला संधी आहे लोकांना लोकांनी लोकप्रतिनिधी कैसा निवडून द्यायचे आहे याने पाहायचे आहे की तुमच्या रातदिन तुमचे कामात येणारा माणूस पाहिजे, रात्री दिवस भेटणारा माणूस पाहिजे, ऐसा माणूस पाहिजे. आजकालचे काय माणूस क- प- जुने जो येते त्याला कोई अनुभव नसते. जुने जो पु जु नवे नवीन नवीन माणसं येते, तुम्हालाही माहीत आहे आज क्या परिस्थिती चाललेली. मी हेच मला लोक जनताला जनताला आमच्या एकही आव्हान राहील की चांगले माणूस निवडून द्या. तुमचे वाड्यात रातदिन जो सेवा करणार आहे और का करणारा तसंच माणूस पाहिजे. आता प्रभागचे आहे, आता मोठे मोठे प्रभाग झालेले आहे. आता एक एक मोठे मोठे पंचवीस तीस हजार मत आहे त्याच्यामध्ये आहे.
एल अँड टीचा फोन होता काय? दुसऱ्या.
और आमचे काँग्रेसचे, मी मी काँग्रेसच्या.